जय रघुवीर समर्थ नमस्कार माझे नाव मीका दीपक पाटील मी, मी प्रथम गटातून भाग घेतला आहे मी पोटा इंटरनॅशनल स्कूलमध्ये फर्स्ट स्टँडर्डमध्ये मा शिकते माझे दोन्ही स्ट्रोक लांब लक्षमधून आहे मनोज तुझ्या वेग जितेंद्रिय बुद्धी माधकूर Du tam saranam pravatde, tahe da janu bahutu terseru dalusha, bandhu panma sanastha pi tam vaso saranam nama